नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरच्या मालिकांची लोकप्रियता ही टीआरपीच्या आकडेवारीवरून ठरती. नुकतीच झी मराठी वाहिनीवर प्रसारित होणाऱ्या मालिकांच्या टीआरपीची आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये शरयू सोनवणे यांची मुख्य भूमिका असलेल्या पारू मालिकेने बाजी मारली आहे. पारू मालिकेत सध्या आदित्य व पारूची लव्ह स्टोरी सुरू होणार असल्याचा सिक्वेन्स चालू आहे. पारू मालिका सुरू झाल्यापासून आजवरचा रेकॉर्ड ब्रेकिंग टीआरपी या मालिकेने मिळवला आहे. या मालिकेला 4.3 टीआरपी मिळाला आहे. यामुळे ही मालिका झी मराठी वाहिनीवर नंबर 1 ठरली आहे. पारू पाठोपाठ झी मराठी वाहिनीवर दुसऱ्या स्थानावर शिवा मालिकेचा नंबर लागला आहे. शिवा मालिकेला 4.1 टीआरपी मिळाला आहे. यानंतर तिसऱ्या स्थानावर वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिका आहे. या मालिकेने 3.8 टीआरपी मिळवला आहे. पारू, शिवा, लक्ष्मी निवास या मालिकांनंतर चौथ्या आणि पाचव्या स्थानावर अनुक्रमे तुला जपणार आहे आणि सावळ्याची जणू सावली या मालिकेचा क्रमांक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पारू, शिवा, लक्ष्मी निवास, तुला जपणार आहे आणि सावळ्याची जणू सावली या मालिकांमधून कोणती मालिका आवडते आणि आपण कोणती मालिका दररोज पाहतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.